पाटण तालुक्यातील काळगाव जिल्हा परिषद गटाच्या भाजपा उमेदवार सौ प्राजक्ता भरत पाटील व मुंदुळकोळे जिल्हा परिषद गटाच्या भाजपा उमेदवार डॉक्टर प्राची नरेंद्र पाटील व पंचायत समिती उमेदवाराच्या प्रचारार्थ आमदार चित्राताई वाघ यांच्या प्रचारसभेचे आयोजन कुंभारगाव येथे केले होते. यावेळी राष्ट्रीय खनिज कर्म महामंडळाचे संचालक, राज्यमंत्री दर्जा असलेले भरत पाटील, माजी सभापती सत्यजित सिंह पाटणकर, डॉक्टर प्राची पाटील, प्राजक्ता पाटील, कविताताई कचरे, पंचायत समिती उमेदवार, माजी उपसभापती रमेश मोरे, नितीन पाटील, अनिल डकावे, आकांक्षा खेडेकर, भाजपा तालुकाध्यक्ष गणेश यादव यांची प्रमुख उपस्थिती.
आज पाटण तालुक्यामध्ये माझी ही तिसरी सभा झाली आहे. अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकींमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष राहील हा मला विश्वास आहे. विकासाला लोकांनी प्राधान्य दिले. नगरपालिका निवडणुका असतील, महानगरपालिका निवडणुका निवडणुका असतील आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका, अतिशय चांगलं वातावरण आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विकासाला पसंती देत भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी होईल.